रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयातर्फे सलग 20व्या वर्षी लोकमान्य टिळक अभिवादन यात्रा काढण्यात आली. भर पावसातही विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी लोकमान्य टिळक जन्मस्थान स्मारकात शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. गीता पठण, गीतगायन आणि लोकमान्यांची आरती यावेळी करण्यात आली.
ओवाळू लोकमान्य टिळकांना, आरती ओवाळू लोकमान्य टिळकांना. का हो जन्म पुन्हा, का हो जन्म पुन्हा, करण्या सुराज्य स्थापना, करण्या सुराज्य स्थापना. आरती ओवाळू लोकमान्य टिळकांना.
लोकमान्य टिळकांच्या वेशभूषेत हभप महेश बुवा सरदेसाई उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाच्या संस्कृत विभागाच्या विद्यार्थिनींनी गीतेतील अध्याय सादर केलेत.
रहिते रताः। क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम्। अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहबद्धेन वाप्यते। ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः। अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते। तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात्। भवामि।
लोकमान्यांची आरती करण्यात आली. या कार्यक्रमाला रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे कार्यवाह सतीश शेवडे, टिळक आळी गणेशोत्सव मंडळाचे श्रीकांत भिडे, प्रशासकीय उपप्राचार्य डॉक्टर सुरेंद्र ठाकूर देसाई, कार्यक्रम समिती प्रमुख डॉक्टर तुळशीदास रोकडे आदींसह प्राध्यापक, NSS, NCC, DLLE आणि संस्कृत विभागाचे विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर मेघना म्हादे यांनी केलं.
हे लोकमान्य टिळकांना लागते. त्यांनी अनेक प्रकारचे लेखसंग्रह, त्यांचे भाषण संग्रह प्रसिद्ध आहेत. गीता रहस्यासारखा ग्रंथ उपलब्ध आहे की ज्यावरती अनेक व्यक्तींनी, अनेक विद्यार्थ्यांनी PhD केलेली आहे. त्यांच्या लेखामधून त्यांचं सामाजिक, राजकीय आणि तात्विक विचारसरणी आपल्याला कळते, त्यामधून आपल्याला मार्गदर्शन मिळते. टिळकांनी सार्वजनिक जीवनामध्ये येण्याची सुरुवात ते महाविद्यालयीन विद्यार्थी असण्यापासून केलेली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी असताना त्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये आपल्याला झोकून दिलं आणि या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तम कार्य केलं. स्वदेशी चळवळ, बहिष्कार चळवळ, राष्ट्रीय शिक्षण चळवळ, स्वराज्य चळवळ ही टिळकांची चतुसूत्री भारताच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाच्या कार्यक्रमाला खूप पूरक अशी ठरली. राष्ट्रीय शिक्षण संस्था निर्माण करणं, राष्ट्रीय शिक्षण चळवळीचा मुख्य हेतू त्यांनी लक्षामध्ये घेऊन त्याप्रकारे काम केलं. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. स्वातंत्र्य लढ्याचा पहिला हा निर्णायक आवाज हा लोकमान्यांनी दिला.
टिळकांचे हे विचार आजही तितकेच ताजे, प्रभावी आणि आपल्याला सगळ्यांना प्रेरणादायी आहेत. आपण या लोकांनी स्फूर्ती घेऊया, त्यांचं स्मरण करूया आणि त्यांनी लोकमान्य टिळकांनी दिलेला स्वराज्याचा जो मंत्र आहे, संदेश आहे, तो आपण स्वराज्य घडवण्यासाठी त्याचा आपण वापर करूया असं इथे मी मत व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा लोकमान्यांना अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.